सांगोला अर्बन बँकेचे संचालक, संजय फुटवेअरचे मालक व माझे दाजी संजय महादेव खडतरे यांच्या मातोश्री शांताबाई महादेव खडतरे यांचे अल्पशा आजाराने निधन झाले आहे. त्यांच्या पवित्र आत्म्यात चिरशांती लाभो. भावपूर्ण श्रद्धांजली. माते समान आई यांना भावपूर्ण श्रद्धांजली. उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे व संपूर्ण कांबळे परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. त्यांच्या कुटुंबाला या दुःखातून सावरण्याची शक्ती देवानी द्यावी अशी मी प्रार्थना करत आहे. उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे साहेब यांच्या समस्त परिवाराकडून.
Satyavijay News channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.